गोविंद शयने गोविंदाच्या मने बैसलासे, गोविंदाच्या मने बैसलासे.
बाबा
गोविंद
आ
मने बैसला बैसला.
बैसलासे. ज्यांच्या ध्यानी मनी स्वप्नी पांडुरंग गोविंद बैसला आहे ते संत, ज्यांच्यासाठी त्यांचा अट्टहास आहे ते साधक, आणि साधक होण्याकरता धडपडणारे संसारी. आजच्या अभंगात उपदेश आहे रामकृष्ण वासुदेवा धरी हाची दृढ भावा. आजच्या अभंगातला उपदेश आहे नाम स्मरता आदरे. आजच्या अभंगातला उपदेश आहे घाली संतासी आसनी पूजा करी काया वाचा म्हणे. हा संतांनी साधकाकरता उपदेश केला आणि साधकानं संसारिक माणसासाठी सांगितलं जया परमार्थाची चाड म्हणजे इच्छा, चाड म्हणजे मानस, चाड आपण सहज म्हणतो बघा, आमच्या ना आता मनात आले, चाड आहे का हो त्याला काय का? अहो जनाची नाही मनाची तरी असावी ना चाड. परमार्थ करायचा आहे ना, एक सांगू का, परमार्थ करू नये असं एकालाही वाटत नाही, कुणाला आवडत नाही परमार्थ. परमार्थिक नसू द्या आणि रस्त्यानं चालू द्या, उजव्या डाव्या बाजूला एखादं मसोबाचं देऊळ दिसू द्या, पण ते गाडीवर बसल्या बसल्या सुद्धा असं करून पुढे जात. परमार्थ कुणाला आवडत नाही, सगळ्याला आवडतो, पण त्यासाठी चाड पाहिजे. काय पाहिजे? चाड पाहिजे. ही चाड कधी येते माहितीये? दोन प्रकारचे लोक असतात. एक, ध्येयाच्या प्राप्तीसाठी अगोदरपासून तयारी करणारे, आणि दोन, ध्येयपूर्तीची वाटचाल करत असताना आपण कशासाठी चालतोय हे माहित नसणार. मी अजून सोपं करतो तुम्हाला, म्हणजे ह्या पोरांसाठी कळेल. दोन प्रकारचे लोक आहेत. एक, कायम डोळ्यासमोर ध्येय ठेवतात, पण त्या ध्येयापर्यंत कसं पोहोचायचंय हे त्यांना माहिती नसतं. दुसरा प्रकार आहे, प्रयत्न तर चालू आहेत पण नेमकं ध्येय कोणतं आहे तेच माहित नसतं. अशासाठी जया परमार्थाची चाड. परत सोपं करतो.